नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. विधानसभा निवडणूक 2-2.5 महिन्यावर आली आहे. विधानसभा निवडणूक जिंकणं हे भाजपसाठी म्हणजे प्रतिष्ठेची गोष्ट होती. त्या हिशोबाने भाजपने कामालाही सुरुवात केली होती, परंतु 15 दिवसापूर्वी वातावरण बरं होतं, परंतु या 15 दिवसात पूर्ण हवा बदलली आहे. म्हणजे आता महायुतीला हरवायला किंवा भाजपला हरवायला महाआघाडीची काही आवश्यकता नाही अशी परिस्थिती आहे. आणि हे जे वातावरण तयार करून आणलं आहे त्यासाठी भाजपवाले जबाबदार आहेत, शिंदे गट जबाबदार आहेत, दादा जबाबदार आहेत. हे कोणी उद्धव ठाकरेंनी केलेलं नाही किंवा संजय राऊतांनी केलेलं नाही. किंवा काही शरद पवारांची हा गेम नाही. आ बैल मुझे मार, हे महायुतीतल्या तिघांनी हा तीन तिगाडा काम बिगाडा करून ठेवला आहे. त्यामुळे आता निवडणुकीला 2.5 महिने असताना आज भाजपच्या लोकांना प्रश्न पडला आहे की विधानसभा निवडणूक हातातून म्हणजे भाजपच्या हातातून निसटत चालली आहे का, निसटत चालली आहे का? म्हणजे एक महिन्यापूर्वी मनोज जरांगे हेच एक आव्हान होतं की बाबा मराठा आरक्षण वगैरे, मनोज जरांगे. आता मनोज जरांगे यांना त्रास देत नाही, आता यांनी स्वतःहूनच स्वतःचे मुश्किल करून टाकली आहे. म्हणजे निवडणुका कशा जिंकतात, ही लाडके बहिणीने निवडणूक जिंकून दिली असती, पण त्यासाठी वातावरण वेगळं लागते. म्हणजे 15 दिवसापूर्वी जे वातावरण होतं त्या वातावरणात लाडक्या बहिणीने महायुतीला निवडून दिलं असतं, पण आजचं वातावरणच बदललं आहे.
दोन घटना अशा घडल्या आहे की त्यामुळे महायुतीचं काय म्हणजे आता देवच वाचवू शकतो. एक तर पहिली म्हणजे बदलापूर, ठाणे जिल्ह्यातली बदलापूरमध्ये दोन चिमुरड्या मुलीवर त्यांच्या शाळेत अत्याचार झाला आणि ते प्रकरण दाबण्याचा प्रयत्न झाला. त्यामुळे लोकांचा संताप झाला. मोठ्या प्रमाणावर लोक रस्त्यावर आले. ते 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 आंदोलक बाहेरचे होते असे बीजेपीवाले बोलायला लागले. त्यामुळे आणखी घाण झाली. म्हणजे जे बोलायचं नको तेच बोलले, असतील बाहेरचे, पण तो लोक लोक म्हणून म्हणजे संताप आहे. म्हणजे मुलीवर बाहेरचे असो की आतले असो, संताप तो संताप. पण ते बाहेरचे म्हणून ते हे राजकारण करतायत वगैरे वगैरे वगैरे. त्यामुळे पोरगी बदलापूरची होती, परंतु तिच्याबद्दल ज्यांना संवेदना होत्या ते लोक पूर्ण महाराष्ट्राचे होते. त्यामुळे आता फेक नेरेटिव्ह वगैरे आता या निवडणुकीत फेक नेरेटिव्ह नाही आहे. देवेंद्र फडणवीस फेक नेरेटिव्हने आम्हाला हरवलं असं नेहमी सांगतात. किंवा ते म्हणाले की 400 जागा यासाठी पाहिजेत की त्यांना घटना बदलायची आहे, असा फेक नेरेटिव्ह अपोजिशनने चालवला. त्यामुळे आमचं नुकसान झालं. या आताच्या विधानसभा येणाऱ्या निवडणुकीत फेक नेरेटिव्ह वगैरे काही नाही. नेरेटिव्ह तुम्हीच तयार केला आहे भाजपने. त्यात तुमचे दादा आणि एकनाथ दादा दोघांनी बदलापूर प्रकरण व्यवस्थित हाताळता आलं नाही. लागल्यास त्यासाठी कोणाला म्हणजे सल्लागार म्हणजे कोणाची मदत घेता आली असती ते प्रकरण कसं हाताळायचं, पण ते अतिशय असंवेदनशील पद्धतीने हाताळलं गेलं आणि सर्व कचरा झाला. सामान्य माणूस बाजूला गेला. दुसरी घटना म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यात राजकोट किल्ल्यावर शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला. एवढी मोठी घटना म्हणजे ते ट्विन टॉवर ते विमान धडकवून उडवले, ती जी मोठी घटना होती त्यापेक्षा ही मोठी घटना आहे. शिवाजी महाराज हे सर्वांना कल्पना आहे की महाराष्ट्राचा आराध्य दैवत आहे शिवाजी. शिवाजी सोबत शिवभक्तांची, शिवप्रेमींची भावना गुंतल्या आहेत. जसा गणपती घरोघरी आहे तसा शिवाजी महाराज घरोघरी आहेत. तो शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला, 8 महिन्यात कोसळला. त्यात भ्रष्टाचार झाला असे आरोप झाले. पूर्ण मंत्रिमंडळाने तिथे धावायला जायला पाहिजे होतं, पण ते उलटसुलट वक्तव्य झाली आणि ते प्रकरणही तसंच आहे. ते 28 फुटी पुतळा 8 महिन्यात उभा केलाही असेल, जादू असेल, पण तो पोरगा जो आहे तो ज्याने केलं तो फरार आहे. मग तो प्रामाणिक असता त्याने फरार व्हायची काही आवश्यकता नव्हती. दुसऱ्याला अटक झाली आहे, पण एक ज्याने मूर्तिकार जो आहे, मूर्तिकाराने किमान संवेदनशील असलंच पाहिजे. मूर्तिकार फरार होतो याचा अर्थ काहीतरी गडबड आहे. या प्रकरणात म्हणजे पुतळा प्रकरणात भाजप म्हणजेच महायुती पूर्ण फेल झाली आहे आणि इतकं नुकसान केलं आहे या प्रकरणाने की आता आज देवेंद्र म्हणत होते की फक्त 2 लाखाचा अंतर आहे मतामध्ये, महायुती आणि आघाडीच्या मतामध्ये 2 लाखाचं अंतर आहे. ते तर आम्ही लाडकी बहिणीने योजनेमध्ये आम्ही केव्हाच भरून काढलं आहे. पण या 2 योजनामध्ये तुम्ही जी घाण केली आहे ती तुम्ही कोणालाही आणाल तरी भरून निघणं म्हणजे फार अवघड काम झालेलं आहे. आता संघाला मदत घेता म्हणतात, संघाने कधी निवडणूक लढवली आहे का? ते जसं तसं होती. अमित शहाने त्या देवेंद्र फडणवीस यांना सर्वाधिकार दिले. तर माहीत आहे की महाराष्ट्रात सध्या मराठा लाट आहे, मराठा समाजाचा मोठं आव्हान आंदोलन सुरू आहे. 6 कोटी मराठे आहेत महाराष्ट्रात.
आणि तुम्ही तिथे ब्राह्मण माणसाला सर्वाधिकार म्हणून <laughs> देता. देवेंद्र चांगला नेता आहे, मुत्सद्दी आहे, सर्व काही आहे, पण तिथे मराठेच म्हणजे भावनेनेच विरोधात गेले आहेत ना. मराठा वोट बँक पूर्ण तिकडे विरोधात जाणार आहे महायुतीच्या. लिहून ठेवा तुम्ही. तुम्ही देवेंद्रला सर्वाधिकार देता, म्हणजे हवा कशी आहे माहीत असताना अजितदादांना सोबत घेतलं तर ठीक आहे. अमित शहा वगैरे वगैरे, आता अमित शहाने पूर्ण महाराष्ट्राचं सर्व राजकारण लंब करून टाकलंय. यात हे तर हे भाजपवाले सुद्धा बोलायला लागले. ही निवडणूक, यावेळची निवडणूक भाजपने स्वबळावर लढायला पाहिजे होती, किमान एकनाथ शिंदेना सोबत घ्यायला पाहिजे होतं, पण अजितदादाची आवश्यकता नव्हती. अजितदादांना घेतलं, तीन तिगाडा काम बिगाडा झाला. अजितदादा वोट कॅचर कधी नव्हते, कधीच नव्हते. ते काकाच्या भरोश्यावर उड्या मारत होते. आणि आता आता अजितदादा पण म्हणजे माणूस जो महत्वाकांक्षी आहे, त्याला मुख्यमंत्री व्हायचं आहे. एकनाथ शिंदेना आपलं मिळालेलं मुख्यमंत्रीपद टिकवायचं आहे. मग भाजप काय आलू उछिलणार आहे का? 150 जागा लढवतो म्हणतात भाजप. भाजप 150 जागा लढवणार आणि कोणाच्या नेतृत्वात लढवणार? एकनाथ शिंदेच्या. मग शिंदेला मुख्यमंत्री करावं लागेल. आणि जर तुम्ही करणार नाही तर पुन्हा मग ते उद्धव ठाकरे सारखी परिस्थिती, पुन्हा गद्दार, 50 खोके, 60 खोके, पुन्हा तीच. म्हणजे म्हणजे हे सर्व करायला काही चाणक्य लागत नाही. तुम्ही अजितदादाला सोबत घेऊन भाजपच्या अनेक जागा स्वतःहून पाडल्या आहेत, स्वतःहून डिस्टर्ब केल्या आहेत. जसं समरजित घाटगे, भाजपचा माणूस, देवेंद्रचा पक्का लंगोटी माणूस, पण ती जागा अजितदादाच्या कोट्यात गेली. त्यामुळे घाटगेने मग शरद पवारांचा हात पकडला. आता हर्षवर्धन पाटील यांचंही तसंच होणार आहे. हर्षवर्धन पाटील इंदापूर, इंदापूर हे अजितदादाच्या कोट्यात आहे. आता अजितदादा देणार आहे का याला इंदापूर?
त्यामुळे हर्षवर्धन पाटील हे आता शरद पवारांकडे जातील. शेवटी प्रत्येकाला आपलं राजकारण आहे. प्रश्न हा आहे की हे पत्ते खेळताना भाजपचे जे टॉपचे लोक आहेत, अमित शहा वगैरे वगैरे, ज्यांनी 2014 मध्ये निवडून दिलं असं म्हणतात, मग ते आता 2024 मध्ये का बुडवत आहेत भाजपला? लोक भाजपच्या विरोधात नाहीत, परंतु ज्या पद्धतीने निर्णय होत आहेत, माणसं लादली जात आहेत, माणसं बोलतायत, तो रामदास कदम आणि रवींद्र चव्हाण काय काय लहान नळावर भांडतात तसे भांडले. आता काल मंत्री, आरोग्यमंत्री आहे तानाजी सावंत, तो म्हणाला की आम्ही राष्ट्रवादीसोबत मला बसायलाच आवडत नाही, तरी मंत्रिमंडळात बसावं लागते मांडीला मांडीला, पण तिथून उठून आल्यावर आम्हाला वांत्या वांत्या होतात. एक आरोग्यमंत्री अजितदादाबद्दल असं बोलतो, दादा गट त्यांच्यासोबत बसायची इच्छा नाही पण बसावं लागते, त्यामुळे वांत्या होतात. म्हणजे महायुती टिकणार कशी? अर्थात ती महायुती केव्हा तुटली आहे, कागदावर आहे. प्रत्येक जण वेगवेगळ्या यात्रा काढतोय आपलं, कागदावर ते एकत्र दिसतात, परंतु ते ते झालंय, प्रत्येकाने आपापलं दुकान लावलेलं आहे. शिंदे जेवढ्या मिळतील जागा तेवढ्या घेतील, अजितदादा जेवढ्या जागा मिळतील तेवढ्या घेतील, काकाने जवळ केलं तर काकाकडे जातील, नाही तर स्वतःचं वेगळं बार्गेनिंग करतील. शिंदेचं तसलंच प्रकार नाही, 50-60 जागा लढवतील, त्यातल्या किती येणार आहेत? म्हणजे भाजपने स्वतःहून स्वतःची म्हणजे टायटॅनिक बोट जी बुडाली ती कोणी बुडवली? पण ही बोट जी आहे भाजपची 2024ची बोट, हे भाजपवाल्यांनीच बुडवायला निघाले आहेत. आता नितीन गडकरी यांना आणतो म्हणतात की नितीन गडकरी यांच्याकडे आपण अधिकार देऊ, नितीन गडकरी यांना चेहरा बनवू, अशी चर्चा सुरू झाली आहे मीडियामध्ये. पण आता आता उशीर झालाय. आता नितीन गडकरींना आणा की मोदींना आणा, आता आता घाईघाईत स्वयंपाक आता बिघडणार.
देवेंद्र हाच चांगला चेहरा होता, पण ते व्यवस्थित त्याला ग्रुमिंग तुम्ही 5 वर्षापासून करायला पाहिजे होतं. तुम्ही त्याचं डिव्हॅल्युएशन केलं, त्याला उपमुख्यमंत्री केलं, काय गरज होती? अरे एकनाथ शिंदे त्याच्या हाताखाली काम करायला तयार होते ना. देवेंद्रचं डिव्हॅल्युएशन केलं तुम्ही, त्याला खच्चीकरण केलं त्याचं, त्याच्यातला नेता मारला तुम्ही. आणि हळूहळू आणि शेवटी म्हटलं की नाही नाही आता दुसरं कोणी नाही आहे, तुम्हाला स्वयंपाक करावा लागेल, हे घ्या, हे घ्या, हे घ्या, हे घ्या, हे सामान घ्या ना, स्वयंपाक करा. राजकारण हा स्वयंपाक नाही. राजकारण त्यामुळे एकूणच म्हणजे निवडणूक भाजपच्या हातून निसटली आहे. ती एकनाथ शिंदेच्या हातात कधीच नव्हती, अजित दादाकडे कधीच नव्हती. निवडणूक भाजपच्या हातात होती आणि व्यवस्थित मॅनेज केलं असतं, संयम बाळगला असतं, चांगल्या लोकांकडे अधिकार ठेवले असते तर तुमची माणसं तिथे कोकणामध्ये राडे करून राहिले. तर लोकांचं काय, लोक काय विचार करतील? आता अजूनही म्हणजे आता डॅमेज झालेलं आहे, अजूनही डॅमेज कंट्रोल करता येईल, उपाय आहेत. देवेंद्र आणि नितीन गडकरी या दोघांनी सोबत दौरे केले पाहिजेत. नागपूरचा प्रॉब्लेम आहे, नागपुरात दक्षिण पश्चिममध्ये खुद्द देवेंद्र फडणवीस निवडून यायला अवघड आहे. आता काय बोला, म्हणजे 15 दिवसापूर्वी देवेंद्र शुअर शॉट होते, आता देवेंद्र अवघड आहे तिकडून निवडून येणं. बाकीच्यांची गोष्ट सोडा, आता एकच आहे. आता गडकरी म्हणतात तुम्ही गडकरी वाचवेल, गडकरी स्वच्छ प्रतिमा आहे वगैरे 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 वगैरे. नागपुरात त्यांनी कसे रस्ते सिमेंटचे बांधून घेतले ते पाहिलं की लोक म्हणजे एक एक खड्डा लागतो तेव्हा एक एक शिवी देतात. ठीक आहे, स्वच्छ प्रतिमा आहे. तर हे स्वच्छ प्रतिमावाले दोघे स्वच्छ वाले दोघे हातात हात घेऊन नागपुरात फिरा, महाराष्ट्रात फिरा, तर काही काही जागा मिळतील आणि सरकार बनवण्यापुरतं तुमचं भट्टी जमून जाईल. हे आवश्यक आहे. अन्यथा भाजप सध्या टायटॅनिक झाला आहे भाजपचा. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा.